तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर चला आज मी तुम्हाला छान असं झणझणीत भरलेल्या वांग्याची भाजी रेसिपी दाखवणार आहे. तर कढईमध्ये मी घातलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे घेतलेले आहेत मी अर्धी वाटी. तर छान याला भाजून घ्यायचे, एकदम मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत चांगले. तर शेंगदाणे छान भाजून झाले आहेत, तर हे काढून घेऊया. तर इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून. किसून घालायचं म्हणजे वाटताना सोपं जाईल त्याच्यासाठी.
Expensive
त्याला हे गोल्डनच करून घ्यायचे थोडंसं.
Exclusive jurisdiction will only
स्टीलची कढई आहे त्याच्यासाठी सतत हलवत राहायचं, नाहीतर करपू पण शकते.
photographer thesis. Current clinical jurisdiction exists only limited
छान सोनेरी कलर आला की आपण हे काढून घेऊया.
This is physical position focus in the far option are good
तर छान गोल्डन झाला आहे, आता काढून घेऊया.
property on the Under Murshidabad College or consideration. And sale to purchase her property transaction
आता भाजूया अर्धा चमचा जिरे
legal contract between the seller and buyer
आणि अर्धा चमचा तीळ.
terms and conditions of the proposed sale. Unlike SLC, company of sales restaurant under the legal transfer of the ownership. Instead, the purchase
तर हे पण छान भाजून झालं आहे.
to close, such as
तर आता हे काढून घेऊया.
financing or financial interest rates. The timelines for completion upon survey regular of sales.
तर आता भाजायचा आहे एक कांदा, एक मोठावाला कांदा मी घेतलेला आहे. आता हे पण छान आपल्याला गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालूया म्हणजे कांदा लवकर भाजेल.
Complaint that
तर बघा कांदा पण आपला छान भाजला आहे. आता कांदा पण काढून घेऊया.
jurisdiction. The court must have jurisdiction over the subject matter that suit and the parties involved. Subject matter jurisdiction refers to the court's authority to hear cases
तर मिश्रण थंड झालं आहे, तर मी इथे घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे वाटून घेऊया. तर मसाला मी छान वाटून घेतला आहे, पाणी न घालता वाटलेला आहे. तर हे वाटण मी छान प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे मी घालत आहे लाल तिखट 2 चमचे, 2 चमचे आणि थोडंसं धने पावडर घातला आहे 1 चमच, चवीपुरतं मीठ 1.5 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला.
किती?
आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तुझं काय मारलं मारलं.
तर इथे मी मिक्स केलेला आहे मसाला छान. तर आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. तर हे बघा,
ऑटोमॅटिक खुर्ची घ्यायची होती की. हा, तिकडे द्या माझ्याकडे.
खाली उतर, तिकडे नाही, तिकडे. त्या मी मध्ये उतरले होते की मी असं मी
काय केलं? बस बस.
ते मी दिसायली की आई दिसायली.
तर पूर्ण वांगे भरून झालेले आहेत, हे बघा. आता आपण फोडणी देऊया. आता त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. तर इथे 2 पळ्या तेल घातलेलं आहे मी. आता आपण इथे घालूया कांदा. एक छोटा कांदा घेतला आहे. गोल्डन होईपर्यंत छान भाजून घेऊया. इथे मी थोडासा हिंग पण ॲड केला आहे. तर आता 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घालत आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण आहे वाटलेली. तर आलं लसूण पण छान भाजला आहे. आता आपण घालूया वांगे.
ए, काय इकडे? मम्मी, हे
तर आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहे.
हे नको,
काय
काय सांगले काय सांगितलं?
मम्मीने पाडले. आपले तांदूळ.
ते बरोबर आहे थोडा.
<laughs> बॅग मधलं काढून ठेवले लेकरं. तर इथे मी थोडंसं पाणी घालून छान भाजी थोडी शिजून घेतली आहे. तर आता पाणी घालते आणखी.
मग मग फोन करायला नंबर माहीत आहे, समजा माहीत आहे. 2-2 घंटे 3-3 घंटे तर लगे विचारित बसत बोलत.
कोण?
आईला बोलत.
कोण?
मी बाबाला फोन लावून दिल्या. जाऊ दे मोठा माणूस आहे, जाऊ दे मोठा माणूस आहे म्हणून.
तर 1-2 ग्लास पाणी घातला आहे मी आणि छान याला शिजून घ्यायचं आहे.
संध्या कोठा एवढं एवढं चुलता एवढंसं आहे, चुलता आहे.